अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जसं अंकशास्त्र आहे, जसं वास्तुशास्त्र आहे, त्याच पद्धतीने स्वप्नशास्त्र सुद्धा आहे. आता मग व्यक्ती आस्तिक असो किंवा नास्तिक असो, त्याला आयुष्यात स्वप्न पडतच असतं. दिवसभर आपण जे काबाड कष्ट करत असतो आणि जेव्हा आपण झोपतो तेव्हा आपण शवनिद्रेत असतो, तेव्हा आपल्याला स्वप्न पडत असतात. आणि ह्या पितृपक्षामध्ये जर मृत व्यक्ती तुमच्या स्वप्नात येत आहात, अर्थात आपल्याला भीती वाटते की एखादा व्यक्ती वारलेला आहे आणि तो आपल्या स्वप्नात येतो, खूप भीती वाटते आपल्याला. पण मग ते पितृपक्षात असो किंवा एरवी पण मृत व्यक्ती तुम्हाला स्वप्नातून काही संकेत देत असतात. ते कुठले ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी मृत व्यक्ती स्वप्नात येणं चांगलं वाईट हे त्या स्वप्नावर अवलंबून असतं. तुम्हाला माहिती आहे की आपण दिवसा मृत व्यक्ती आपल्याशी संपर्क नाही साधू शकत. आपण जेव्हा झोपलेलो असतो तेव्हा आपण शवनिद्रेत असतो, जेव्हा आपण झोपलेलो असतो तेव्हा आपण शवनिद्रेत असतो. म्हणून तर बऱ्याच वेळा असं म्हटलं जातं की झोपलेल्या माणसाला ओलांडू नये, ओलांडू नये कारण तो शवनिद्रेत असतो. आणि आपण जेव्हा शांतपणे झोपलेलो असतो तेव्हा ते आपल्याशी संपर्क साधतात. सगळ्यात आधी तर स्वप्न पडणं किंवा चांगलं किंवा वाईट हे कधीच मनात नाही आणायचं, कारण हे तुम्हाला काही ना काही संकेत देत असतात. आता काही काही असं असतं ना, काही काही स्वप्न आपल्याला आयुष्यभर आपल्या सोबत असतात आणि काही काही स्वप्न की काल मला काहीतरी स्वप्न पडलं होतं पण मला आठवत नाही. काही काही स्वप्न खूप आनंद देऊन जातं आणि काही काही स्वप्न असे असतात की आपण घामाघूम होतो आणि झोपेतून उठून बसतो, भीती वाटते आपल्याला. तर सगळ्यात आधी मृत व्यक्ती स्वप्नात येणं वाईट नाही, ते काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असतात. आणि मृत व्यक्ती सगळेच मृत व्यक्ती स्वप्नात नाहीयेत, काही काहींचे ना इच्छा आकांक्षा पूर्ण झालेल्या नसतात, ते तुमच्याकडनं काही ना काही मागणी करत असतात. बऱ्याच वेळा महिलांच्या अशा कमेंट्स की ताई आमचे सासरे स्वप्नात आले, आमचे हे स्वप्नात आले, ते कोणाच्या स्वप्नात नाही, ते फक्त माझ्या स्वप्नात येतं, मला खूप भीती वाटते. अर्थात आपल्याला ती भीती वाटते, पण त्याच्या मागे देखील काहीतरी कारण असतं आणि ते तुम्हाला ते सांगण्याचा प्रयत्न करत असतात. सगळ्यात आधी आपण ज्या गोष्टीचा विचार करतो ते स्वप्न पडत असतात. तर मला सांगा, मेलेल्या माणसाचा रोज रोज कोण विचार करणार आहे सांगा? कोणीच करत नाही. तर आपल्याला आजच आपल्याला इतकं पडलेलं असतं की कोणीतरी गेलं आहे तर त्याचा कोणीही इतका विचार करत नाही. हा, कधी कधी असं असतं की एखादा व्यक्ती इतका जवळचा असतो की तो जातो तर त्याच्या त्या त्रासातून त्याच्या त्या दुःखातून आपण सावरत नाही, आपण त्याच झोनमध्ये असतो आणि म्हणून ते स्वप्न पडत असतात. स्वप्नामध्ये पण 70% अध्यात्म असतं आणि 30% हा आपला मानसिक विचार असतो. स्वप्नामध्ये सुद्धा मानसिक विचार आहे की त्याच गोष्टीचा जर आपण वारंवार विचार करत असलो, अर्थात त्या गोष्टी स्वप्नात पडतात, पण ध्यानी मनी नसतानाही स्वप्न पडणं तर ते अध्यात्म आहे, ते तुम्हाला काहीतरी सांगत असतं. सगळ्यात आधी मृत व्यक्ती, आता सगळ्या सांगते की सगळ्यांना भीती वाटते की स्वप्नात प्रेत येणं, की अशी अंत्ययात्रा चालू आहे, चालली आहे आणि ते तुम्ही बघताय, खूप भीती वाटते. आणि ती मला तरी वाटतं प्रत्येकाला ते स्वप्न पडत असतं की स्वप्नात एखादं प्रेत चाललं आहे ते तुम्हाला दिसतंय आणि खूप घाबरतो आपण की बापरे मला काय स्वप्नात पडलं. सगळ्यात आधी असं जर स्वप्न तुम्हाला पडत असेल तर तुमची आडलेली कितीतरी वर्षाची आडलेली कामं मार्गी लागणार आहे. स्वप्नात प्रेत जाताना दिसणं हे शुभ मानलं गेलं आहे स्वप्नशास्त्रामध्ये.
म्हणून याच्याशी घाबरू नका, काही होत नाही. तुमचं उडलेलं उलट तुमचं अडलेलं काहीतरी काम आहे तर ते मार्गी लागणार आहे, असं त्यामागचं एक कारण आहे. त्याच्याच बरोबर एखादा आपल्या जवळचा व्यक्ती तो वारला किंवा आपल्या जवळचा व्यक्ती तो मृत पावला असं जेव्हा स्वप्नात येतं तेव्हा मन खूप बेचैन होतं. या गोष्टीची कल्पना पण करू शकत नाही आपण की असंच मला स्वप्न पडलं. पण असं म्हटलं जातं की जेव्हा आपला एखादा व्यक्ती, जिवंत व्यक्ती जेव्हा स्वप्नात मृत दिसतो तेव्हा त्याच्यावर खूप मोठं विघ्न टळतं, त्याच्यावर आलेलं संकट, बाधा, दुःख ही खूप प्रमाणात कमी होते, त्याचं ते खूप मोठं विघ्न होतं, ते टळून जातं. आता थोडंसं विषयांतर होईल पण सांगावं असं वाटतं, स्वप्नात काळा साप येणं हे थोडंसं वाईट असतं, काहीतरी दुःख, संकट, त्रास येणार आहे म्हणून ते, किंवा काहीतरी बाधा येणार आहे. पण स्वप्नात पांढरा साप किंवा राखाडी कलरचा साप येणं हे शुभ मानलं जातं, हे पण एक गोष्ट सांगते. आता सगळ्यात महत्वाचं, जसं मी तुम्हाला सांगितलं की स्वप्नात एखादा जवळचा व्यक्ती आहे की तो वारला तर ते काहीच घाबरू नका, त्याच्यावर खूप मोठं विघ्न टळलं आहे. तुमच्या स्वप्नात तुम्हीच्याच घरातला एखादा मेलेला व्यक्ती तुमच्या स्वप्नात आला आणि तो खूप हसतोय, एकदम आनंदात येतो, तर समजायचं की ते पितृलोकात आहे आणि ते संतुष्ट आहे, ते तृप्त आहे. तुम्ही जे काही चांगले कर्म करता त्यांचं लक्ष असतं आपण काय चांगलं कर्म करतो, जगाला आपण कितीही चांगलं दाखवलं की मी खूप चांगला आणि मी खूप सज्जन, पण आपल्या मनाला आणि त्या परमात्माला माहित असतं की आपण काय करतो. म्हणून जर तुमचा मृत व्यक्ती तुमच्या स्वप्नात येतो आणि तो हसतोय तर समजून घ्या की तुमच्या आयुष्यातही चांगलं चाललंय आणि ते पण जे कुठे आहेत ते आनंदात आहे. कधी कधी असं येतं की मृत व्यक्ती नाराज आहे की ताई ते फक्त स्वप्नात येताना काहीतरी काहीच बोलत नाही, फक्त आमच्याकडे बघता, काहीच बोलत नाही, फक्त आमच्याकडे बघता. तर ते असं असतं ना की एखादा व्यक्ती जर तुमच्या आयुष्यातून गेलेला आहे आणि त्याला त्याच्या काही ज्या स्वप्न आहे, इच्छा, आकांक्षा आहे त्या पूर्ण झालेल्या नाहीये, तर ते तुमच्याकडनं त्या पूर्ण व्हावा ह्या विचाराने ते तुमच्याकडे बघत असतात. ते काहीच बोलत नाही, ते फक्त बघताय, तर त्यांना तुमच्याकडनं अपेक्षा असते की तुम्ही त्यांची सेवा करा. आता सेवा काय करायची तर तुम्हाला माहिती आहे काय काय सेवा करायची आपल्याला पितरांची. अवघी रोज सुद्धा मध्ये पंचमहायज्ञ आहे, बाह्यशांती आहे, पितृस्तुती स्तोत्रम आहे, <clears throat> त्याच्याबरोबर संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ आहे, याचं तुम्हाला पितरांसाठी सेवा करायची असते. त्याच्याच बरोबर की एखादा मृत व्यक्ती अथांग समुद्र आहे, समुद्रात तो दिसतो आहे, तर समजून घ्या की त्यांना मुक्ती मिळालेली आहे, त्यांना तुमच्याकडनं काहीच अपेक्षा नाही. एखादा तुमचा मृत व्यक्ती चालतो चालतो ते चालतो ते त्याच्या पायातून रक्त येत आहे, त्याला खूप त्रास होतोय पण तरी तो चालतोय, तर समजून घ्या माझ्या पितरांच्या स्मरणार्थ मला चप्पल दान करायची आहे. एखादा व्यक्ती आहे जो ना भर उन्हात चालला आहे, किंवा एखादा व्यक्ती आहे तो तुमच्याकडे पाणी मागतोय. एखादा कावळा बघा, कावळा पण असतो की काव काव करत असतो, कारण तो तुमच्याकडे संकेत असतो, तो तुमच्याकडे अन्न मागत असतो, ते तुम्हाला दान करणं. मग ते तुम्ही कावळ्याला घास खाऊ घाला किंवा एखाद्या गोरगरिबाला दान करा.
करू शकता. एखादा व्यक्ती, जसं तुम्हाला मी मगाशी सांगितलं की एखादा व्यक्ती फक्त चालतोय चालतोय चालतोय, त्याच्या पायाला दुखापत झाली आहे, तर त्याच्या स्मरणार्थ तुम्ही चप्पल दान करा. जेव्हा ज्या ज्या दिवशी तुमच्याकडे श्राद्ध असतं तेव्हा तुम्ही चप्पल दान करू शकता किंवा अवघी कधी पण तुम्ही दानधर्म करू शकता. दानधर्माला कधी मुहूर्त नसतो, ते चांगलंच कर्म असतं, ते कधी कुठे केव्हाही तुम्ही करू शकता. त्याच्याच बरोबर दुसरं येतं की एखादा व्यक्ती भर उन्हात चालला आहे, तर तुम्हाला माहिती की त्याच्या संपूर्ण अंगाची लाही लाही झाली, त्याला खूप ऊन लागतंय, तर त्याच्या स्मरणार्थ असं समजायचं की जे माझे जे दिवंगत व्यक्ती आहे, जे कुठे आहे, त्यांना चप्पलची गरज आहे, त्यांच्या स्मरणार्थ मी चप्पल दान करत आहे, त्यांच्या स्मरणार्थ मी छत्री दान करत आहे. एखाद्या व्यक्तीला खूप थंडी वाजते आहे, त्यांच्या अंगावर कपडे नाहीये, तर समजावं की त्यांना कपड्यांची गरज आहे किंवा त्यांच्या स्मरणार्थ मी एखाद्या गरजू व्यक्तीला दान करताना पण गरजू व्यक्तीला की खरंच त्यावर व्यक्तीला त्या चप्पलाची किंवा त्या चादर असो, स्वेटर असो, काय तुम्ही दान करणार आहे त्याची गरज आहे, अशांना तुम्हाला दान करायचं आहे. कधी कधी ना असं होतं की स्वप्नात एकदम ते रडताय, रडत रडत म्हणजे ते तुम्हाला स्वप्नात आले आणि ते रडताय, तर समजून घ्यावं की ते काहीतरी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहात, काहीतरी विपरीत घडणार आहे, त्याच्यासाठी ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहात. मग अशा वेळेस काय करायचं, तर अशा वेळेस तुम्हाला त्यांची सेवाच करायची असते. म्हणून पितरांसाठी सेवा दररोज करायची असते. अवघी तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्रम दक्षिणेकडे नाहीये, मी देवाकडे ती सेवा करते, त्यांच्यासाठी करते ना, पण मी महाराजांची करते किंवा मी कुठल्या पण देवाची करते, तर ती देवासमोरच बसून करायची. आणि जे बाह्य शांती किंवा जे काही मंत्रसूत्र सांगितलंय त्याची दक्षिण दिशेलाच, त्याच्याच बरोबर संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं पठण पण देवासमोर बसून करायचं आहे, दक्षिण दिशेला वगैरे बसून करायचं नाही. ह्या सेवा आहे आणि हे संकेत आहेत. जरी एखादा तुम्हाला वाईट संकेत आला तरी घाबरायचं नाही, घाबरून जाऊ नका. त्याच्यावर एकच आहे की ते जे कुठे आहे, म्हणून या पितृपक्षामध्ये एवढा जो घाट घालतो ना आपण, तो याच्यासाठीच घालतो की ह्या श्राद्ध पक्षामध्ये 15 दिवस मला फक्त त्यांच्यासाठी आणि त्यांचीच सेवा करायची आहे. जे काही दान धर्म चांगले कर्म मी करत आहे ते त्यांच्यासाठीच करत आहोत आणि त्यांनाच त्याचे फळ मिळू द्या म्हणून आपल्याला करायचं आहे. तुम्ही ह्या 15 दिवसामध्ये पितरांची जेवढी जास्तीत जास्त सेवा होईल तेवढी करा. बघा, हे वाईट स्वप्न कधीही पडणार नाही आणि अर्थात तुम्ही जर त्यांच्यासाठी केलं तर ते तुम्हाला भरभरून आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. हे जे काही संकेत असतात हे काही अंधश्रद्धा नाही की आम्ही विचार करतो आणि त्याचं स्वप्न पडतो, अजिबात नाही. याच्यात 70% अध्यात्म आहे, त्याचा आपण अभ्यास केला पाहिजे की ते स्वप्नातून काहीतरी सांगताय मला, त्यांना माझ्याकडनं आता कावळा येणं, तो कावकाव करतोय, किंवा एखादा व्यक्ती स्वप्नात एखादी बघा एखादी सवाष्णी तुमच्या स्वप्नात आली जी वारलेली आहे किंवा कुठली पण सवाष्णी आली तर ना आपण आता समजा एखाद्या घरातली सवाष्णी गेली आहे आणि ती सवाष्णी आली किंवा दुसरी सवाष्णी तुमच्या घरात आली किंवा मृत व्यक्ती तुमच्या घरात तुमच्या स्वप्नात आली आणि ती तुम्हाला म्हणते ती पूर्ण शृंगारामध्ये आली, तर आहिव नवमी आता लवकर असेल तेव्हा तुम्ही त्यांच्या स्मरणार्थ शृंगार दान करायचे. म्हणजे साडी असो, मग ज्या शृंगाराच्या वस्तू असतात, मग त्या बांगड्या असो, साडी असो, जोडवी असो, यथाशक्ती तुम्हाला त्यांच्या स्मरणार्थ दान करायचं आहे. स्वप्नात संपूर्ण शवासनी येणं, मग ती मेलेली असो किंवा जिवंत असो, हे सुद्धा चांगलं असतं, पण ते दान केलं पाहिजे त्यांच्या स्मरणार्थ. बघा, कधी कधी असं होतं की आपल्या घरी उद्या श्राद्ध आहे आणि आज रात्रीच आपल्या स्वप्नात कोणीतरी गेलेला आहे, गेलेले व्यक्ती येतात, मग ती सवाष्णी असो किंवा कोणी पण असो, तर ते सांगत असतात की माझ्या स्मरणार्थ तू दान कर. ते तुम्हाला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतात, ते तुमचं वाईट व्हावं, ते तुम्हाला घाबरून देतं असं नाही आहे. आपण जेव्हा चालतो, बोलतो, फिरतो तेव्हा ते आपल्याशी संपर्क नाही साधू शकत, म्हणून स्वप्नात येऊन ते काहीतरी सांगत असतात आणि ते चांगलंच असतं, अजिबात काही घाबरायचं नाही. त्याच्यातून जर तुम्हाला खूप खूपच अडचण आली की काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करताय तर तुम्ही गुरुजींना भेटा, त्यांना विचारा की मला असं तर स्वप्न पडलं, ते तुम्हाला मार्गदर्शन करतील. आणि त्याच्या पद्धतीने फक्त दान धर्म, त्यांची पूजा पाठ करणं आणि मेन म्हणजे सेवा करणं हाच एकमेव पर्याय असतो. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओ थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.